आपण सर्वजण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत स्मार्टफोन वापरत असतो, परंतु स्मार्टफोनचे दुष्परिणाम होतात तरी काय हे लहान मुलांना अजून माहीत नाही. अजून बरेच मोठे माणसं आहेत त्यांना देखील अजून माहीत नाही. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते काही सर्व जाणून घेणार आहोत. दुष्परिणाम म्हणजे असे बरेच मोबाईलच्या वापराने तुमच्या डोळ्यावर किंवा तुमच्या शरीरावर दुष्परिणाम होत असतात. तुम्ही मोबाईल वापरत असतात, कोणी पी सी वापरत असतं, कोणी कॅम्प्युटर वापरत असतं, कोणी टी व्हीजवळ सातत्याने बसत असतं. त्यामुळे भरपूर असे दुष्परिणाम तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या डोळ्यावर होऊ शकतात. आपण ते सर्व दुष्परिणाम बघणार आहोत. डोळ्याची समस्या येत असते. सतत स्क्रीनकडे पाहिल्यामुळे डोळे कोरडे होणे, जळजळ, डोळ्याची थकवा असं काही बरेच आजार तुमच्या डोळ्यांना होत असते. झोपेचा त्रास सुद्धा तुमच्या रात्री फोन वापरल्यामुळे मेलाटोनिन हॉर्मोन्स कमी होत असतात आणि झोप चांगली लागत नसल्यामुळे तुमची झोप अपुरी असते. त्याचबरोबर टेक्स्टनिक्स, मोबाईल निक्स, सतत खाली मान करून फोन बघण्यामुळे मानदुखी व पाठीचा त्रास होत असतो. रेडिएशन एक्सपोर म्हणजे दीर्घकाळ स्मार्टफोन जवळ ठेवल्यामुळे अल्प प्रमाणात किरणोत्सर्ग रोगाचा धोका असतो. स्क्रीन ॲडिक्शन देखील तुमच्या शरीरामध्ये होत असते. शरीर निष्क्रिय होत असते. व्यायाम कमी, वजन वाढ वजन वाढत चाललं असतं, त्यामुळे तुमच्या डोळ्यांना, तुमच्या शरीराला दुष्परिणाम जास्त होत असतात. मानसिक ताणसुद्धा तुमच्या शरीरामध्ये होत असतो. एकटेपणा आणि निरागस, सोशल मीडियावर सतत तुलना केल्याने आत्मविश्वास घटत असतो. लक्ष केंद्रित होण्यात अडथळा सतत निर्माण होत असतो. नोटिफिकेशनमुळे अभ्यास किंवा कामात लक्ष देखील लागत नाही. असे बरेच असे आजार, तुमचं मेडिटेशन कमी होत असतं. मानसिक ताण तुम्हाला सर्वात जास्त मोबाईलमुळे होत असतो. उत्तेजन व चिडचिडपणा, स्क्रीनपासून दूर गेल्यावर चिडचिडपणा सर्वात जास्त होत असते. डोपामिन सायकल म्हणजे लाईक, व्ह्यूज मिळाल्याने मेंदू आनंदी होतो, पण ही सवय व्यसनात बदलू शकते. त्यामुळे मोबाईल सर्वात जास्त कमी वापरायला हवा. त्याचबरोबर सोशल मीडियाचे ॲप्लिकेशन, असे काही ॲप्लिकेशन आहे त्यामुळे आपल्याला सातत्याने त्या ॲप्लिकेशनवर आपला चेहरा, आपली नजर त्याच ॲप्लिकेशनवर जात असते. सामाजिक दुष्परिणाम म्हणजे संपर्कात कमीपणा, अप्रत्यक्ष संवाद कमी होतो, नातेसंबंधावर परिणाम होत असतो. वेळेचा अपव्यय, रील्स, स्पोर्ट्स, गेम्स यामध्ये वेळ वाया जात असतो. आरोग्य कंटेंटचा संपर्क लहान वयात चुकीचा प्रभाव देखील पडत असतो. लहान मुलं सर्वात जास्त मोबाईलचा वापर करत असतात, त्यांच्यासाठी खास व्हिडिओ राहणार आहे. टाळण्यासाठी उपाय काय काय करायला पाहिजे? स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा. दिवसाला दोन ते तीन तास फक्त मोबाईलचा वापर करा. रात्री झोपण्याच्या अगोदर एक तास फोन बंद करून ठेवा. स्क्रीन फिल्टर्स किंवा ब्ल्यू लाईट फिल्टर्स वापरायला सुरुवात करा. त्यामुळे तुमच्या डोळ्याचा एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत विलाज होऊ शकतो. प्रत्येक माणसाचे संवाद वाढवा. म्हणजेच आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून संवाद वाढवत चाललो असतो, परंतु तो संवाद बंद करून सातत्याने सर्व माणसांना भेटत जावा, बोलत जावा, बसत जावा. असे काही संवाद साधल्यामुळे तुमचा मोबाईलचा दुष्परिणाम तुमच्यावर कमी पडेल. डिजिटल डेट म्हणजेच तुमचे काही डिजिटल डेटॉक्स असते. सोशल मीडियाचे जे काही ॲप्लिकेशन असतात त्याचे तुम्ही दिवस ठरवत चला.
तुम्हाला हवे असल्यास मी अजून कोणकोणत्या विषयावर माहिती तुमच्यापर्यंत सांगू शकतो. हा व्हिडिओ खूप छोटा झालेला आहे, त्यामुळे सर्व लोकांना हा व्हिडिओ ऐकायला पण बघायला पण खूप सोपा जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर असे काही माहितीपूर्ण व्हिडिओ येत असतात. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.